श्री स्वामी समर्थ आजच्या व्हिडिओमध्ये देवपूजेमध्ये गायच्या तुपाच्या दिव्याचे विशेष महत्त्व काय आहे हे बघणार आहोत दररोज सकाळी पूजेमध्ये आरती करण्यासाठी घोकृताचा दिवा वापरावा तिन्ही सांजे देवापुढे तोंड केल्यावर आपल्या डाव्या बाजूस घोकृत निरांजन लावावे रोज संध्याकाळी शिव आणि लक्ष्मी स्वरूपात पार्वतीचा फेरा तत्वनिशी प्रत्येक घरात त्यांच्या गणांसहित होतो जिथे घोकृताचा दिवा लावलेला असतो तिथे हे दोघे आशीर्वाद देतात लक्ष्मी तेथे ते अखंड निवास करते आणि शिव त्यांच्या घरांना त्या वास्तूचे म्हणजे त्या घराचे रक्षण करण्याची आज्ञा देऊन जातात गोकृताचे निरांजन डोळ्यांच्या सरळ रेषेत साधारण तीन फूट अंतरावर ठेवून दररोज पूजा आराधना करावी घोकृताचे निरांजन हे लक्ष्मी वृद्धी करणारे लक्ष्मी द्योतक आहे दररोज तुपाचा दिवा लावल्यानंतर घरातील वातावरण शुद्ध होते आणि मन प्रसन्न होते श्री स्वामी सम